सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान असलेल्या उजनी धरणानं यंदा तळ गाठलंय. मे महिन्याच्या अखेरीस धरणाची पाणी पातळी मागील 44 वर्षानंतर प्रथमच निच्चांकी पातळीपर्यंत गेली आहे. सध्या उजनी धरणात मायनस म्हणजे वजा 59.10% पाणीसाठा शिल्लक आहे. यामुळे सोलापूर शहरासह धरणावरील सर्व पाणी पुरवठा योजना अडचणीत आल्या आहेत. 2014मध्ये मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी धरणाची पाणी पातळी जूनमध्ये वजा 59.5 टक्केपर्यंत खाली गेली होती. मात्र यंदा मे अखेर धरण निच्चांकी पाणी पातळीवर गेलं आहे. सरासरी जुलैपासून धरणात पाणी येण्यास सुरुवात होते. त्यामुळे आणखीन 1.5 ते 2 महिने पाणी कसे पुरायचे याची चिंता लागली आहे. मागील वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे धरणात पुरेसं पाणी साचलं नाही. मागील वर्षी धरण 60% भरलं होतं. या पाण्याचं योग्य नियोजन न झाल्याचा फटका बसला आहे. आता पावसाच्या आगमनाकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान उजनी धरणात गाळ आणि वाळू मोठ्या प्रमाणावर साचल्यानं धरणाची पाणी साठवणूक क्षमता कमी झाली आहे. यामुळे यंदा धरण कोरडं पडल्यामुळे धरणातील गाळ काढावा अशी मागणी होत आहे.